Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळ्यात ते झरे फाटा दरम्यान सलग 2 दिवसात दोन जणांचा अपघाती मृत्यू. करमाळा शहराजवळील मौलाळी माळ इथे दिनांक 30 रोजी इको कारच्या धडकेत सय्यद कासम मदारी यांचा मृत्यू झालाय. मौलाली माळ इथे रस्ता ओलांडत असताना त्यांना वेगाने येणाऱ्या इको कारने जोरदार धडक दिली. यावेळी सय्यद कासम मदारी गंभीर जखमी होऊन यांचा मृत्यू झालाय. तसेच दिनांक 29 रोजी झरे फाटा ते खडकेवाडी फाट्यादरम्यान अपघातात एकाचा मृत्यू. करमाळा तालुक्यातील टेंभुर्णी ते करमाळा रोडवर झरे फाटा ते खडकेवाडी फाटा दरम्यान घाडगे पाईपलाईन कंपनीजवळ मोटारसायकलचा अपघात झाला असून या अपघातात साहेबराव महादेव दुर्गुळे यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या पत्नी कल्पना या जखमी झाल्या असून नेमका अपघात कशामुळे झाला हे कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. Mandesh Nagari 24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.